शहरातील श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित मराठी नववर्ष स्वागत यात्रेचं 25वं वर्ष असल्यामुळे न्यासाच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत काल शुक्रवारी उपवन तलावावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी घाट इथे यंदा प्रथमच हरिद्वारची अनुभूती देणारी गंगा महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. वाराणसी येथील पंडित खास या आरतीसाठी आले होते. या माध्यमातून ठाणेकरांना गंगा आरतीची अनुभूती बघायला मिळाली. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या माध्यमातून गेली 24 वर्ष गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त शहरात स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. यंदा या स्वागत यात्रेचं 25वं वर्ष आहे. त्यामुळे यंदाची स्वागत यात्रा भव्य स्वरूपात करण्याचा न्यासाचा प्रयत्न आहे. दरवर्षी गुढीपाडव्याच्या 2 दिवस अगोदरपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. तर गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला मासुंदा तलावावर दीपोत्सव आणि तलावाच्या काठावर आरती करण्याची परंपरा वर्षानुवर्ष आहे. या स्वागत यात्रेनिमित्त मासुंदा तलावाभोवती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. त्यात पूर्वसंध्येला करण्यात आलेल्या दीपोत्सवामुळे मासुंदा तलाव आणखीन आकर्षक दिसतोय. हे पाहण्यासाठी शहरातील विविध भागातून नागरिक येत असतात. परंतु यंदा या स्वागत यात्रेचं 25वं वर्ष असल्यामुळे श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. यात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानं, विद्यार्थिनींसाठी छावा चित्रपटाचं मोफत प्रेक्षेपण, युवा दौड, ठाणेकरांसाठी विनामूल्य गोष्ट संयुक्त मानापमानाची या नाटकाचा प्रयोग, संतांचं संमेलन, डॉक्टर मृदुला दाढे यांचा सांगीतिक कार्यक्रम, नृत्यधारा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम राबवण्यात आलेत. या कार्यक्रमांना ठाणेकर रसिकांनी उदंड प्रतिसाद दिला. 25व्या वर्षाच्या निमित्तानं यंदा प्रथमच उपवन तलावावरील घाटावर ठाणेकरांना गंगा आरती अनुभवण्याची पर्वणी मिळणार आहे. वाराणसी येथील पंडित हे स्वतः हरिद्वारची अनुभूती देणारी गंगा महाआरती या ठिकाणी सादर केली गेली. सायंकाळी 7 ते 8:30 वाजण्याच्या दरम्यान ही महाआरती पार पडली. या गंगा महाआरतीची अनुभूती घेण्यासाठी याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आणि इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळ्यांना काय काय वाटतं? ठाण्यातील सर्वात जुनी संस्था असलेली कोपिनेश्वर मंदिराच्या संस्थेला हे 25 वर्षे पूर्ण झालं आहे आणि गेल्या 25 वर्षापासून ठाणे शहरामधल्या मध्यवर्ती भागामध्ये कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीनं स्वागत यात्रा काढली जाते. आणि हे 25 वर्षे पूर्ण होत असताना त्यांनी संकल्पना राबवली की ठाण्यातील काही मुख्य तलाव आहेत, त्या तलावांमध्ये महाआरती करायची आणि त्यानुसार 28 तारखेला आज अहिल्यादेवी होळकर ह्या तलाव उपनच्या तलावामध्ये, उद्या 29 तारखेला मासुंदा तलावात आणि परवा सकाळी 7 वाजता ही कोपिनेश्वर मंदिरातून स्वागत यात्रा निघेल. अशा प्रकारची संकल्पना ट्रस्टच्या सगळ्या आयोजकांनी केलेली आणि त्यानुसार आज 28 तारीख म्हणजे पहिला दिवस हा अहिल्यादेवी होळकर या उपवनच्या तलावामध्ये अतिशय सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारे महाआरती वाराणसीवरून सगळे ब्राह्मण आले होते आणि त्यांच्या माध्यमातून केलेली आहे. मी ह्या परिसराचा आमदार म्हणून कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टचा सर्व सभासदांचा, सदस्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी संधी माझ्या मतदारसंघातील ह्या अतिशय पवित्र असलेल्या अहिल्यादेवी होळकर उपवन तलावामध्ये प्राप्त करून दिली आणि अतिशय सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये ही महाआरती झाली. मी विनंती सुद्धा केली आहे ट्रस्टच्या सदस्यांना की हे 25वं वर्ष जरी असेल तरी दरवर्षी अशा प्रकारची महाआरती व्हावी आणि फक्त उपवन तलावामध्ये नाही तर घोडबंदर रोडच्या कासारवडवली तलाव जो आपण त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे, त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन सुद्धा आहे.